जय जिजाऊ जय शिवराय आज खऱ्या अर्थाने अखंड हिंदू हिंदुस्थान हा हर्ष उल्लासीत झालेला आहे आणि मला आनंदाने सांगा असं वाटतं की राजमाता जिजाऊची जी कोस आज खऱ्या अर्थाने पावत झाली सिंदखंड राजाची ही कन्या राजमाता जिजाऊ राजांच्या आयुष्यामध्ये आली आणि किल्ले शिरणी या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा जन्म सोळाशे तीसला झाला आजपर्यंत राजांना राज्याभिषेक जेव्हा रायगडच आला तेव्हापासून संघर्षाचं आयुष्य आतापर्यंत जगावं लागलं परंतु आज साडेतीनशे वर्षानंतर मात्र आज फार मोठी गोष्ट घडली जगाची जी संस्था युनेस्को तिने छत्रपती शिवरायांचे गडकिल्ले या गडकिल्ल्याला राजमान्यता दिली जगाच्या व्यासपीठावर आणि ह्या गडकिल्ल्याला अतिशय दुर्मिळ आणि अतिशय ऐतिहासिक प्राचीन म्हणून त्या संपूर्ण असलेल्या त्यांच्या त्या संपूर्ण गडकिल्ल्यांना जगाच्या सगळ्यात वरच्या पर्यटनाचं स्थान निर्माण झालं मी अखंड हिंदुस्थानच्या तमाम एकशे चाळीस कोटी जनतेचा हा खऱ्या अर्थाने छत्रपती शिवरायाच्या हिंदुस्थानाला मोठ्या पद्धतीचा सर्वाधिकार प्राप्त झाला याचा आनंद मी व्यक्त करतो आहे आणि जेवढ्या होईल तेवढ्या लोकांनी सर्वांनी उद्या शिवभक्तांनी ठीक अकरा वाजता छत्रपती शिवाजी महाराजच्या किल्ले शिवनी जन्मस्थळाच्या खाली कुसुरू म्हणून गाव आहे दत्त मंदिर तिथे आपण सर्वांनी उपस्थित राहावं तालुक्याचे तहसीलदार असेल साहेब असतील कलेक्टर असतील प्रशासनाबरोबर गड किल्ले संवर्ण संवर्धनाचे सर्व आमचे सहकारी आणि विशेषत्वाने सर्व शिवभक्तांनी शिवमावळ्यांनी शिवप्रेमांनी माझ्या सर्व माता भगिनी आणि शेतकरी बंधू बघिनी हा आनंद उत्सव साजरा करूया आज जगाच्या क्षितिजावर घोर लागली छत्रपती शिवरायांच्या कर्तव्याच्या त्याच्या कीर्तीचा डंका आज जगभरामध्ये पेटला आहे आणि याचा आनंद झाला आहे ज्या काय आज मतदान झालं जगामध्ये त्या मतदानामध्ये आपल्याला ह्या गड किल्ल्या छत्रपती शिवरायांच्या इतिहासाला वरचा वे क्रमांक मिळाला मी आभार व्यक्त करतो केंद्र सरकार राज्य सरकार आदरणीय मोदी साहेब असतील सन्मान्य राज्याचे मुख्यमंत्री देवद्रजी असतील सन्मान्य उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील आदरणीय अजितदादा असतील आणि ह्या सांस्कृतिक कार्यमंत्री सन्मान्य आशिषजी शिराड साहेब असेल या सर्वांचा आणि आपल्या सर्व शिवदुर्गप्रेमींचं शिवभक्तांचं मी आभार व्यक्त करतो आणि हिरोस्कुला आणि जगाच्या सर्व सर्व मान्य देशांनी जे काही आज आमच्या राजांचा सन्मान आणि अखंड आहे दुसऱ्यांचा सन्मान वाढवला मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो जय शिवराय जय जिजाऊ जय शिवराय धन्यवाद